आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, इथून पुढे 100 दिवस तुम्ही सर्वजण बिग बॉसच्या घरामध्ये आहात, तर आपल्या काही नियम व अटी यांचे पालन तुम्हाला करावेच लागेल. तर आपापली ओळख तुम्हा सर्वांना करून द्यायची आहे.
गुलीगत धोका SQRQHQ बुक्की टेंगुळ. यपा बिग बॉस, आम्ही या घरात आलो पण आमच्या संग कोण राजकारण करायचं नाही. इथं कोण राजकारण करणार आहे? अरे इथं गेम खेळायचे गेम. गेम?
हो, इथे तुम्हाला वेगवेगळे टास्क दिले जातील आणि ज्या टास्कमध्ये जो नंबर 1वर असेल तो त्या हप्त्याचा असेल कॅप्टन.
हा, टास्क म्हणजे?
टास्क म्हणजे हा एक खेळ आहे. या घरातील तुम्हाला सर्व कामे करत करत हा खेळ खेळायचा आहे.
हा, घरातले काम करणं असा कुठं खेळ असतो का? हे काय घरातले काम तर कोणी करल, करायचे ना खेळ खेळायचे ना, तर मग आमच्या संग खेळा ना, खेळा ना मग वावरात चाला चाला मस्त वावरात आणि सोयाबीन सोंगायचा खेळ खेळायला लावाय यायले यायला सगळ्याले एक एकच तास द्या आणि आपल्याला 5 तास द्या ना. आपण 5 तास घेऊन यायच्या पुढे जर असलो तर आपण जिंकलो. हा, सोयाबीन सोंगायचा खेळ? हा, आम्ही नाही पाहिलं बापा असा खेळ खेळ. अहो बिग बॉस असं काय आहे? यायले सोयाबीन सोंगायचा खेळ समजत नाही. मग असं करा, यायले जर ते जर म्हणत नसन तर मग म्हशीच्या धारा काढा लावायचा, नाही तर पायठच उठून म्हशीचं शेण काढा लावायचा खेळ खेळा लावा ना. कोणाले किती शेण काढता येते, कसं साफ कोट साफ करता येते का नाही, दूध काढता येते का नाही, रई लावता येते का नाही, मग ते पाहू बुवा यायला खेळता येते का. तर हे काय घरातली साफसफाई करायची आणि स्वयंपाक करायचा आणि खेळ खेळायचा, ए आपल्याला नाही जमत असं काही. तुला जर काम जमत नसतील ना तर जा मग घराच्या बाहेर, कशाला आला इथे खेळ खेळायला गावंढळ. ए झिपरे, गावंढळ कोणाला म्हणती वा? असा बुक्का मारीन का नाही बुक्कीतच टेंगुळ काढीन. गुलीगत धोका बुक्की टेंगुळ.
हे पहा, वाद करू नका, तुमच्या खेळाला सुरुवात होत आहे.
ए निकी, काय खेळ आहे काय नाही हे मला तर काही समजूनच नाही राहिलं बा इथं. अरे आजचा स्वयंपाक मला करायचा आहे आणि घराची साफसफाई स्वच्छता तुला करायची, हाच खेळ आहे आजचा. हे काय आहे, तर आपण रोजच करतो. तू स्वयंपाक कर फक्त, पाय मी आता झाडू झूड करून घेतो आणि सगळं लगे साफ सफाई करून घेतो, लगे स्वच्छ एकदम क्लीन लगे ओके. HQRQSQ गुलीगत धोका बुक्की टेंगुळ.
झाला का स्वयंपाक? झाला का? मला लय भूक लागली. हो झाला, थोडाच राहिला आता. हा हे काय केलं? भेंडीची भाजी? हा मी आता माझ्या आवडीची भाजी सांगितली होती तुला, तू अकाउंट नाही केली ती. ती भाजी करायला पाहिजे होती. मग जे मला आवडतं ते करायला पाहिजे होतं तो. हे चालणार नाही, नाही तर मग मी बिग बॉसले सांगेन. निक्की हे का हाफ मॅड काय वा? हिच्या आवडीची भाजी तो कशाला करायची? हिची इले करा लाव ना. हा काय बोलला तो गुलीगत? तो बोलला ज्याचे काम त्यानं करावेत. अरे आम्ही कशाला करणार? आज काम तुम्हाला करायची आहेत, आज खेळ तुमचा आहे, तुम्हालाच काम करावे लागतील, कपडे धुण्या सगट. अन्न बापा दे दे काढून दे कपडे, मी धुवून आणतो तुझे कपडे आण. बाप याचा तर निर्लज्जपणाचा कळत झाला. मी चालले आता. तुम्ही आई सारखे म्हणून सांगतो देवा, एवढ्या वेळेस मला जिंकू दे रे बाबा बिग बॉस, एवढ्या वेळेस जिंकू दे. अरे तुझ्या साधेपणाचा लोक फायदा घेतात, तुला कळत नाही का ते? कळत हो, पण मला भांडाव नाही वाटत कोणा संग. काय चालू आहे या दोघांचं? काय बोलतात ना समजत पण नाही. अरे काय या घरात ना काय चालतं कुणाला काहीच कळत नाही. पुढचा खेळ काय राहणार आहे माहिती आहे तुला? खेकडे धरायचे लवणावर जाऊन धरता येतात का? म्हणजे काल पाणी पडा लवणाला भक्कम पाणी आलं होतं, खेकडे माश्या सगळ्या मांग आल्या असतील तर आपल्याला खेकडे आणि माश्या धरून आणायच्या जेवायसाठी, आणि संध्याकाळी त्याचा स्वयंपाक करायचा आहे. काय वेडा आहे का रे हा? कुणाला काय बोलत असतो काही समजत नाही. काय चाललंय, काय आरडाओरड चालली? हे म्हणतंय मी खेकडे धरून आणतो लवणावरून, कोणाला कालवण करता येते का खेकड्याचं? खेकड्याचं कालवण आणि बिग बॉसच्या घरात कसे आहेत रे हे? याल काही सांगावं ते कळतच नाही. याल सोयाबीन सोंगणं समजत नाही, दारा काढणं समजत नाही, खेकडे धरणं समजत नाही, मग हे जन्मालेच कशाला आले?
या हप्त्याचा खेळ आपला संपलेला आहे. या हप्त्याचे विनर आहेत Suraj Chauhan.
SQRQHQ गुलीगत धोका बुक्की टेंगूल.